कि जनाब, वो सरफिरी हवा थी, संभलना पड़ा हमें, हम आखिरी चिराग थे, जलना पड़ा हमें.
थोडं व्हाईट करा ना.
अंधेरों ने बढ़ाई थी सरगोशी अपनी, इसलिए हाथ में मशाल लेके चलना पड़ा हमें, चलना पड़ा हमें.
नाही नाही, इथून इथून हा, ते ब्राईट करा. हा, तिथून करा. हा, डॉट देऊन करा, असं करू.
सांगण्यासारखे बरेच मुद्दे आहेत.
हा,
काल परवा मागच्या 17 तारखेला इथंच एक सभा झाली. त्या सभेत काही जण म्हणाले की यांच्या घरावर जप्ती आली, यांच्या घराचा लिलाव होणार आहे. मला त्यांना नम्रतापूर्वक एकच सांगायचंय की आमच्या घरावर जप्ती आली येऊ द्या, आमच्या घराचा लिलाव झाला होऊ द्या, पत्र्याच्या दोन डब्यात राहू, कुठंतरी शेतात जाऊन राहू, पण स्वाभिमानानं जगू. अरे ज्या 28,000 शेतकऱ्याच्या नावावर त्यांच्या परस्पर कर्ज उचलण्याचं तुम्ही काम केलं, ज्या लोकांची घरं रस्त्यावर आणण्याचं काम केलं, या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं काम फक्त एका माणसाने केलं. हा लढा कोणासाठी होता? हा लढा तुमच्यासाठी होता. आज त्यांच्यावर जी वेळ आहे, उद्या तीच वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते.
याला जे असं हे आपलं ब्राईटनेस जे म्हणतो ते बघा ना, असते ना ते.
मला होईना हो,
हो का? हा, डॉट डॉट तेवढंच पाहिजे.
तेवढंच व्हायलंय, पुढं होईना.
आता बघा, इकडं बघा सर. हा का, हे जसं ब्राईट आहे.
ते लाईव्ह मध्ये होत नाही ना. हे अक्षय भाऊ, अक्षय मी तर धरतो पण स्टँड घेऊन.
हो ना, कुठे
इथं आहे पाठीमागं गाडीला.
हो, हात लय गळून येते जा.
हा चालू ठेवा.
हा,
हो गया? गेली 25 वर्ष ज्या आदरणीय साहेबांनी या राजकारणासाठी आपल्या हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, कोणाला आमदार केलं, कोणाला नगराध्यक्ष केलं, कोणाला नगरसेवक केलं, कोणाला जिल्हा परिषदेचं सदस्य केलं, आज त्या माणसाला संपवून, त्या माणसाचं राजकीय अस्तित्व नष्ट करून जर कोणाला अघोरी आनंद मिळणार असेल तर आम्हाला आमचं अस्तित्व संपू द्यायचं का नाही हे मायबाप जनता ही तुमच्या हातामध्ये आहे. आम्हाला जिवंत ठेवायचं का नाही हे तुमच्या हातामध्ये आहे. अरे तुमच्या हाताच्या बोटात सुद्धा एवढी ताकद आहे की ईव्हीएम मशीन समोर जर ते बटन व्यवस्थित दाबलं गेलं तर भल्या भल्याची मस्ती उतरल्याशिवाय राहत नाही. उठलं की एकच मुद्दा, याचं डिपॉझिट गेलं, याचं डिपॉझिट गेलं. अरे गेलं असेल, ज्या 28,000 शेतकऱ्याच्या नावावर त्यांच्या परस्पर कर्ज उचलण्याचं काम तुम्ही केलं, लोकांची घरं रस्त्यावर आणण्याचं काम तुम्ही केलं, या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं काम फक्त एका माणसाने केलं. हा लढा कोणासाठी होता? तर हा लढा तुमच्यासाठी होता. आज त्यांच्यावर जी वेळ आहे तीच वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते, याच्यासाठी हा लढा होता. यात आमचं भलेही राजकीय नुकसान झालं असेल, यात भले आमचं डिपॉझिट गेलं असेल, पण याची इतिहास नोंद घेईल. ज्यावेळेस सगळे नेते शेपट घालून बिळात लपली होती, एकटा वाघ मर्दासारखा लढत होता.
काढा काढा करा करा बरोबर.
और हम थोड़े दिन खामोश क्या हो गए? कुछ लोगों ने समझ लिया ये जंगल ही हमारा है, पर ऐसा समझने वालों को बस इतना ही कहना है कि टाइगर अभी जिंदा है. म्हणून मागच्या नगरपालिका आणि विधानसभेच्या निवडणुकीनं न खचता, न डगमगता आपण पुन्हा उठू, पुन्हा लढू, हाडाची काडा रक्ताचं पाणी करू. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना युतीचा झेंडा, पूर्ण बहुमताचा झेंडा नगरपालिकेवर फडकावून हे जे आपले लायकी काढायलात ना, हे 4 नंबरला गेले, 5 नंबरला गेले, आता यांचं काही खरं नाही, आता हे संपल्या जमात, त्यांना दाखवून देऊ कि वो वक्त का खेल था जो बीत गया, अब हम खेलेंगे और वक्त देखेगा. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना युतीच्या सर्व उमेदवारांना हवं तर तुम्ही चिखलाचे गोळे समजा, तुम्ही जसा आकार द्याल, तुम्ही जसा घडवाल तसं आम्ही घडवू. एखादा आमच्या मनगटाला हात धरून आमचं काम करून घ्या, आम्ही करायला तयार आहेत. पण एक वेळेस आम्हाला आजमावून बघा, एक वेळेस आशीर्वाद देऊन बघा, आपल्या आशीर्वादाला, आपल्या विश्वासाला केसा एवढा सुद्धा तडा जाऊ देणार नाही, असा शब्द या जाहीर सभेच्या माध्यमातून मी आपल्याला देतो. जाता जाता एवढंच सांगतो की निवडणुकीत काय व्हायचं ते होईल, वाट बिकट आहे, वाट संघर्षाची आहे, पण वहां तूफान भी हार जाते हैं जहां कश्तियां जिद पे होती है. येत्या 2 तारखेला नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व रासपा युतीच्या सर्व उमेदवारांना आपण विजय करावं. घड्याळ व मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना आपलं बहुमोल असं आशीर्वाद द्यावेत अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.